नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र सरकारनं घोषित केलेली एक अतिशय महत्त्वाची योजना पाहणार आहे, ज्या योजनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये एक आनंदाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या योजनेबद्दल आज संपूर्ण आपण जाणून घेणार आहोत. ती योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आता ही जी योजना आहे, या योजनेच्या बाबतीत जर आपण बघितलं तर ही योजना एक जुलै दोन हजार चोवीस पासून लागू झालेली आहे. ही गोष्ट आपल्याला या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि सोबतच या योजनेअंतर्गत कोण कोण पात्र ठरणार आहे आणि त्या पात्र सगळ्या मंडळींना काय लाभ मिळणार आहे, ह्या सगळ्या बाबी आपण या ठिकाणी टप्प्याटप्प्याने समजून घेणार आहोत. पहिल्यांदा आपण समजून घेऊ या योजनेसाठी कोणकोणते लोक या ठिकाणी काय आहे पात्र आहात, अर्थातच पात्रता काय आहे. नंबर एक, वय वर्ष एकवीस वर्ष ते साठ वर्ष या वयोगटासाठी ही योजना जी आहे ती लागू आहे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट बघा, दर महिन्याला पंधराशे रुपये या ठिकाणी या लाभार्थ्यांना मिळणार आहे. ही गोष्ट या ठिकाणी आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. सोबतच महाराष्ट्राचं रहिवासी प्रमाणपत्र आपल्याला लागतं, ज्याला आपण अधिवास प्रमाणपत्र म्हणतो किंवा इंग्रजीमध्ये त्याला आपण डोमेसियल प्रमाणपत्र म्हणतो. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर बघा, यासाठी आता कोणकोणत्या महिला पात्र आहात हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहणं गरजेचं आहे. त्यामध्ये नंबर एक, विवाहित महिला, विधवा महिला, घटस्फोटित महिला, परित्यक्त्या महिला आणि निराधार लाभार्थी कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त नसावं. म्हणजे संपूर्ण कुटुंबाचं या योजनेसाठी जी काही महिला अर्ज करते तिच्या संपूर्ण कुटुंबाचं उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त नसावं असं शासनाने या ठिकाणी या निकषामध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर बघा, आता ह्या योजनेसाठी अपात्र कोण आहे? निश्चितच ज्यांचं वय साठ वर्षापेक्षा जास्त असेल किंवा एकवीस वर्षापेक्षा कमी असेल, कोणी Tax भरत असेल, सोबतच अडीच लाखांपेक्षा जास्त ज्यांचं उत्पन्न आहे, ही अशी सगळी मंडळी त्या ठिकाणी काय आहे अपात्र आहे. त्यामध्ये एक फोर व्हीलरची सुद्धा अट टाकलेली आहे. चार चाकी वाहन असेल तर ते कॅन्डिडेट त्या ठिकाणी काय असेल अपात्र असेल, ट्रॅक्टर सोडून, कारण ट्रॅक्टरचा जो उपयोग आहे तो शेतीच्या सगळ्या कामासाठी केला जातो, म्हणून त्याला ट्रॅक्टरला त्या ठिकाणी काय केलेलं आहे वगळलेलं आहे. सोबतच पाच एकरपेक्षा जास्त जमीन ज्यांच्याकडे आहे ते कुटुंबातली महिला देखील या ठिकाणी अपात्र ठरणार आहे. सोबतच त्या कुटुंबातले एखादी व्यक्ती सरकारी नोकरी करत असेल किंवा ज्याला आपण पेन्शन म्हणतो, निवृत्तीवेतन घेत असेल तरी देखील त्या ठिकाणी ते काय ठरणार आहे अपात्र ठरणार आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता या योजनेसाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात, म्हणजे कागदपत्र कोणकोणते लागतात ते देखील आपण या ठिकाणी पाहू. नंबर एक, आधार कार्ड लागतं त्या महिलेचं, म्हणजे जे उमेदवार त्या ठिकाणी अर्ज भरणार आहे त्यांचं लागतं. त्यानंतर जात प्रमाणपत्र लागतं, ज्याला आपण कास्ट सर्टिफिकेट म्हणतो. मूळ निवासी प्रमाणपत्र म्हणजे डोमिसिल सर्टिफिकेट अर्थातच अधिवास प्रमाणपत्र, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, हा सुद्धा हे सुद्धा उत्पन्न आपल्याला कसं लागतं अडीच लाखांपेक्षा कमी लागतं, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. बँकेचं पासबुक, मोबाईल क्रमांक, पासपोर्ट साईज फोटो, आणि या योजनेचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा काय लागतो आपल्याला या ठिकाणी फॉर्म लागतो, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आधार, बँकेचं पासबुक आणि मोबाईल क्रमांक हे काय झालेलं असलं पाहिजे, लिंक केलेलं असलं पाहिजे, ही सुद्धा गोष्ट या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, अर्ज कोठे आणि कशा पद्धतीनं करावा हे देखील आपण या ठिकाणी आता डिस्कस करणार आहे. मुळात आता आपल्याला शहरी भाग असेल तर कुठे अर्ज करायचा, ग्रामीण भाग असेल तर अर्ज कुठे करायचा आणि तो कशा पद्धतीनं केला गेला पाहिजे आणि या सगळ्या योजनेचा लाभ आपल्याला कोणत्या तारखेपर्यंत मिळणार आहे हे देखील आपण या ठिकाणी डिस्कस करू. एक जुलैपासून या योजनेला सुरुवात झालेली आहे आणि पंधरा जुलैपर्यंत या ठिकाणी काय केलेलं आहे, शासनानं या योजनेअंतर्गत अर्ज मागवलेले आहे. आपल्याला पंधरा जुलैपर्यंत हे सगळे अर्ज भरून टाकायचे आहे. ग्रामीण भागातील महिलांनी ग्रामसेवक म्हणजेच ग्रामपंचायतीचा सचिव किंवा अंगणवाडी सेविकांकडे किंवा सोबतच सेतू सुविधा केंद्रामध्ये काय करावी लागते, नोंदणी करावी लागते. हे सगळे डॉक्युमेंट्स घेऊन शहरी भागामध्ये जर आपण विचार केला तर वॉर्ड ऑफिसरकडे किंवा सेतू केंद्रामध्ये आपण त्या ठिकाणी काय करू शकतो, या सगळ्या संदर्भामध्ये या ठिकाणी अर्ज करू शकतो. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता पाहिलेली आपण जी योजना आहे ती योजना आहे मुख्यमंत्री लाडकी माझी लाडकी बहीण योजना. या योजनेबद्दलची ही जी संपूर्ण माहिती आहे आपल्या सर्व मित्रपरिवारांमध्ये, आपल्या नातेवाईकांमध्ये, आपल्या शुभचिंतकांमध्ये जास्तीत जास्त कमी काळामध्ये पोहोचवा आणि जास्तीत जास्त सगळ्या महिलांना या सगळ्या योजनेचा लाभ घेऊ द्या. आणि ह्या योजनेबद्दल देखील संपूर्ण आपल्या वतीनं देखील मी महाराष्ट्र सरकारचं काय मानतो, धन्यवाद म्हणतो आणि येथेच थांबतो. जय हिंद.